काल झालेल्या मुसळधार पावसामुळे सोलापुरातील ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. विशेषतः साखर कारखाना ते होटगी जोडणारा मुख्य रस्ता पाण्याखाली गेल्याने हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. त्यामुळे या रस्त्यावरून होणारी वाहतूक ठप्प झाली असून होटगी परिसरातील गावांचा संपर्क तुटल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. काही ठिकाणी पाण्याची पातळी एवढी वाढली की दुचाकी आणि हलकी वाहने जाणं अशक्य झालं. परिणामी गावकऱ्यांना आवश्यक कामासाठी शहराशी संपर्क साधणं कठीण झालं आहे. शेतकरी वर्गालाही मोठा फटका बसला असून शेतातील पिकांचे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ग्रामस्थांनी सांगितलं की साखर कारखाना ते होटगी हा मार्ग आमच्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. शाळा, रुग्णालये तसेच बाजारपेठेसाठी हा रस्ता वापरला जातो. मात्र पावसामुळे आता गाव पूर्णपणे अलगद झाला आहे. स्थानिक प्रशासनाकडून रस्ता मोकळा करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं समजतं. मात्र पाण्याचा निचरा होईपर्यंत वाहतूक सुरळीत सुरू होण्यास वेळ लागणार आहे. नागरिकांनी आवश्यक कारणाशिवाय बाहेर पडू नये असं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
मी चौधरी पंपावरचा मॅनेजर बोलतो आहे. रात्री एक दीड वाजल्यापासून जोरदार पाऊस चालू आहे. भरपूर पाऊस पडल्यामुळं इथं पाठीमागं होटगी तलाव आहे. तलावाच्या पाठीमागं कुंभारीपासून इकडचा जे परिसर आहे त्या परिसरातून पाण्याचा लोंढा इतका प्रमाणात वाढला आहे. तर ह्या Hotgi road, Solapur to Hotgi road जे आहे, इथं मोठा एक ब्रिज आहे छोटा, त्याच्यावरून एवढा मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढला आहे. त्या प्रवाह वाढल्यामुळं इकडं समोर जे एन टी पी सी आहे, बिर्ला फॅक्टरी आहे, जुवारी आहे, चेट्टीना कंपनी आहे, ह्याच्या जे सिमेंट वाहतूक करणारे मोठे जड वाहनं आहेत, तिकडून येणारे आणि इकडून जाणाऱ्यांची मोठ्या प्रमाणात तारंबळ उडाली आहे. रोडच्या बाजूला खूप गर्दी झालेली आहे आणि शाळा, स्टाफ, कामाला जाणारा ह्यांची इतकी अडचण झालेली आहे, कारण यांना जाण्यासाठी हा एकच रस्ता आहे. त्यामुळं खूप प्रमाणात लोकांची तारंबळ उडालेली आहे. शाळेच्या मुलांची अडचण झाली. विथ त्याप्रमाणे ट्रक जे मोठे वाहतूक आहेत त्यांच्या ड्रायव्हर लोकांची ते इतके हाल चालू आहेत. रात्रीच्या एक वाजल्यापासून रोडवर थांबलेले आहेत. त्यांचे खाण्याची पिण्याची सोय नाही. इथं हॉटेल वगैरे आसपास नाही आहेत. खूप खूप प्रमाणामध्ये सर्वांची अडचण झालेली आहे. आणि हे आपले हुडगीचे ग्रामस्थ आहेत सोनकडे मामा, यांच्या म्हणण्यानुसार कमीत कमी आठ ते दहा वर्षांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडून मोठा प्रवाह वाढलेला आहे. ह्याच्यामुळं लोकांची खूप खूप अडचण झालेली आहे. आणि लोकांना सुद्धा सांगतोय, इकडचा रस्ता बंद असल्यामुळं पर्यायी रस्त्याने यावे, इकडे येऊन अडचण अडचणीत पडू नये, एवढे म्हणणं आहे आमचं.